आणि आम्ही एकच चिठ्ठी काढली होती, जिथं निघन तिथं निघन असं ठरवलं होतं.
बरं, हां, एकाच चिठ्ठीवरती नशीब आजमावलं.
एकाच चिठ्ठी.
त्यांनी पण एकच चिठ्ठी.
हा हा तिने मीच टाकली होती.
कुणी टाकली चिठ्ठी? आपण आहोत मुळशी तालुक्यामध्ये आणि या दारवली या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान झालं आणि या मैदानामध्ये एक नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळालेला आहे, जो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. एक म्हणजे चांदखेडचा लक्ष आणि त्या जोडीला कोण पळालं?
लक्ष पांडेचा सोन्या.
पांड्याचा सोन्या पळाला. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. सेमी अतिशय आपण पाहिला असेल, गट असेल, त्याचबरोबर सेमी फायनल फायनल अशी सुंदर अशी लढत झाली. दादा, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना संपूर्ण.
नमस्कार, अर्जुन शिंदे.
हां हां, गावाचं नाव?
मी अर्जुन शिंदे. ते गावाचं नाव चांदखेड, तालुका मावळ.
चांदखेड, तालुका मावळ.
मावळ.
आणि बैलाचं नाव?
लक्षा.
लक्षा.
हां,
लक्षाविषयी काय सांगाल? आज मैदान कसं झालं?
आज आमची गाडी म्हणजे ही पळालेली गाडी आहे ना आजची सोन्याची आणि लक्षाची, ती ह्याच्या अगोदर घोटावडे घोटावडे मैदानात एक नंबर केला होता त्या गाडीने.
हां,
तेव्हा सोन्या आदत होता आणि म्हणजे मागच्या वर्षीच.
आजच होता. बर,
आणि आज परत आम्ही असं ठरवलं की गाडी पळवायची गोळीला.
म्हणजे तो साच परत पळाला.
हा, तोच साज पळाला. तेव्हा पण एक नंबर केला होता आणि आज पण एक नंबर केला.
ज्या ज्या वेळेस ती दोघं एकत्र पळाले त्यावेळेस नंबर केला. म्हणजे एका आदतमध्ये एकदा केला आणि आज.
आणि आणि पहिली गोष्ट म्हणजे हा गोळी ड्रायव्हर ह्यानी सांगितलं मागच्या वेळेस पण एक नंबर करायचा उद्या, आणि आज पण सांगितलं एक नंबर करायचा उद्या.
हां हां, गोळी ड्रायव्हर हिरोच झाला, गॉगल बिगल घातलाय गोळी ड्रायव्हर ना.
ते डोळ्याला थोडा प्रॉब्लेम झाला आहे.
असतोय. काय झालं, डोळे आले काय गोळ? हां, बरं बरं, डोळे आलेले आहेत. सध्या व्हायरल चालू आहे सगळीकडेच, त्यामुळे काळजी घ्या.
हा,
काय आणि काय सांगाल, आज गटाला कशी गाडी चालू आहे गोळी ड्रायव्हर?
गटाला पण चांगली पळली, सेमीला चांगलीच पळली आणि फायनलला पण चांगली पळली.
हां हां, फायनलला पण चांगली पळाली.
हो.
बरं बरं, त्या त्याच्याविषयी काय सांगाल, ह्याच्या जोडीदाराच्या विषयी, लक्षाच्या?
सोन्या काय पळतोय, सोन्या आत्ताच भुईज भुईजला दोन नंबर केलता.
कोण होतं त्या जोडीदार?
तेव्हा थायमान होता, मुळशीचा थायमान होता.
थायमान होता त्या, मुळशीत थायमान होता.
हां,
आणि सुंदर अशी गाडी पळाली. आणि हां,
भुईजला दोन नंबर केलता त्यांनी. त्याच्यानंतर नागठाण्याला पाच नंबर केलता.
आणि विशेष म्हणजे गोळी ड्रायव्हरला आज डोळ्याला त्रास होता. हां, तरी पण आज त्यांनी गाडी चालवली, काय सांगा?
नाही त्याला म्हणजे तो लक्षाची आणि सोन्याची गाडी तिन्ही फेर तोच आणतो.
हां,
ह्या ह्या दोन बैलांची गाडी तोच आणतो.
बरं बरं, तो सांगतो. बरं बरं, आणि काय सांगाल अजून कोणती बैल आहे तुमच्या दावणीला?
हा, अजून हा एक मोठा लक्षा.
मोठा लक्ष आहे. सकाळी आपण घेतलाच होता मित्रांनो, मोठा लक्ष हा छोटा लक्ष आहे.
हा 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 तो ब कोणता नाही नाही त्याचं पहिल्यापासून लक्षात होतं आणि ह्याचं पण लक्षात होतं घ्यायच्या आधी.
लक्ष नाव का आवडतं का? लक्ष घ्यायच्या आधीच कुठने घेतलेली खरेदी?
हा,
कुठले? मोठा लक्ष कुठला आहे?
तो मोठा लक्ष मित्राकडूनच घेतला होता, मुळशीतूनच, नेरे मुळशी.
मुळशीतनं. बरं, कुठल्या खांदे ठामे हातनं?
तो डावी खांदे आतून बाहेरून.
आणि हा छोटा लक्ष आहे.
आणि हा छोटा लक्ष हा आवळवाडीतून, वाघोलीच्या तिथे आवळवाडी आहे, चार बैलात पळत होता हा.
बरं बरं, हां
आणि तेव्हा आम्ही आमच्या त्या मोठ्या लक्ष संघ पळवायला आणला. आणि त्याच्यानंतर ते म्हणले की आ- आम्हाला लक्ष चा छकडीत पळवायचा आहे हा लक्षा.
बर हां
तर मग आम्ही म्हणलं या आपण लक्ष लक्ष पळू. आमचे मित्राचे मामा आहेत ते, त्यांना म्हणलं या आपण छकडीत पळू.
बरं बरं
रेयाच्या घाटात अं, गाडी चांगली पळली, फायनलला पण चांगली पळली सेकंदासाठी.
हां हां
मग त्याच्यानंतर ते म्हणले आम्हाला ते चार बैलीचं थारचं मैदान भरणार होतं, ते म्हणले आम्हाला त्या मैदानासाठी नवीन बैल घ्यायचा आहे, तर हा बैल द्यायचा आहे.
हां हां बरं मग बरं बरं
तर त्यांना म्हणलं मग आपण आपणच ठेवू, कशाला म्हणजे नाही का दुसरीकडे जाण्यापेक्षा आपली गाडी चांगली पळन.
हां बरं बरं
आणि मग आम्ही हा खरेदी केला.
बरं बरं आणि मैदानाविषयी काय सांगाल? मैदान कसं आयोजकांनी
मैदान एकदम रीतसर आणि चांगलंच झालं आणि फाटी बिटी एकदम व्यवस्थित होती.
आणि फाटी कशी पळायला? बरं बरं
आणि आम्ही एकच चिठ्ठी काढली होती, जिथं निघन तिथं निघन असं ठरवलं होतं.
बरं हां एकाच चिठ्ठीवरती नशीब आजमावलं.
एकाच चिठ्ठी, हा हा तिने मीच टाकली होती.
त्यांनी पण एकच चिठ्ठी. कुणी टाकली चिठ्ठी? काय नावाने टाकली ती?
श्री संत रामजीराव प्रसन्न महादेव शंकर शिंदे शंकरांना टिळेकर.
बघा मित्रांनो, असं काय दहा चिठ्ठ्या टाकल्यावर मधली लागल्यावर गाडी गुलालात राहिला असं काय नाही. गटाला कुठल्या गटाला कुठल्या तासात नाही पळाला?
दोन्ही दोन्ही बैल गटाला पाच नंबर पळाली आणि सेमीला तीन नंबर तासाने पळाली.
हां आणि सेमीला तीन नंबर आणि
हा, आणि फायनलला पण पाच नंबर तासाने पळाली.
बरं, नशीबच तुम्ही म्हणजे हीच खेळलं आज. एकच चिठ्ठी टाकायची काय होते?
एकच चिठ्ठी.
एक चिठ्ठी.
आमची बैल सोन्या पण कडाने पळतो उजवीकडं आणि हा डावीकडं, आणि हा दोन्ही कांदी पळतो डावी उजवीकडनी, आणि तो उजवीकडनी पळतो.
हां हां डावीकडं. बरं बरं
त्यामुळं आम्ही एकच चिठ्ठी टाकली होती.
एकच चिठ्ठी लाव टाकली होती. इथून मागं पायऱ्याला काय अडचण यायच्या का?
आधी यायची भरपूर, पण आता नाही काय एवढं, म्हणजे चांगले चांगलेच पेरे होतात बैलाला.
हां आणि आजपासून तर कधीच येणार नाही आता.
हा, नाही यायची.
आजपासून सुद्धा कधीच अडचण येणार नाही. गोळी ड्रायव्हर काय सांगाल, जोडी कशी काय पळते?
आम्ही एकदा आदतमध्ये आणली होती इथं आमच्या इथं मुळशीतच.
बरं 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 हां
आणि तेव्हा पण नाही, कारण लक्ष पण दोन्ही कान बाहेरून पळतो आणि सोन्या पण बाहेरून पळतो, त्यामुळं काय
बरं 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 माल मालकाची अशी मुलाखत घ्यायची लई इच्छा होती. सकाळी मला म्हणले होते आमची कधी फायनलची मुलाखत होईल दादा, झाली का नाही?
इच्छा केली ना पूर्ण बैलाने.
इच्छी बा बायलांनी ऐकलं होतं ते मला असं वाटते, बरोबर आहे का नाही?
हा हा
आणि तुम्हाला डोळ्याला काही इजा झालेली का, इन्फेक्शन?
तरच झालं तेव्हा हे जरा मी.
हां डोळीचा आहे. बरं बरं इन्फेक्शन पाणी येते का डोळ्यात?
हा हा
बरं बरं आणि एवढा त्रास होत असताना सुद्धा तुम्ही गाडी चालवली आज?
त्याही गाडी मीच आणतो कंटिन्यू.
बरं, दुसरं कोणी सर?
तो दुसरा जर बसला तर म्हणजे तो जरा कमी पळतो, तो म्हणजे माहीत सवय झाली त्याला.
बरं हां बरं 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 सवय झाली त्यामुळे तुम्ही चालवली.
हा हा
मग चालवताना काय अडचण नाही आली?
नाही, मैदान स- सुंदर झालं, म्हणजे काय कोण अन्याय बिन्याय काय झालं नाही सुट्टीला बिट्टीला.
काय मैदान कसं काय पळायला, फाटी कशी? बरं बरं आणि सुट्टीला पण. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गटाला गाडी चालवली, सेमी फायनलला चालवली, फायनलला कसं लागतोय का उराटीला?
हा हा लागतो ना, चांगले चांगले मार्काला
होय. काय करावं लागतंय जास्त? काय काय करावं लागतंय जास्त?
हा हाणायला आप आपण हाणीन तेवढे बैल बैल पळाली पाहिजेत, आपण काय ढकलून देणार का तेव्हा?
थाप. हां थाप तेवढी दे. बरोबर आहे, नुसतं थाप मारून पण उपयोग नाही, बैलात पण दम पाहिजे.
बैल बैलात पण दम पाय ना. हा
फाटी कशी आता इथं मैदान झालं तर परत येणार?
फाटी चांगली आहे, ओराटीची आहे फक्त, म्हणजे तशी काय इथं इजा बिजा होईन असं काय नाही आहे.
हां इथं हां आणि परत मैदानात येणार का इथं?
हा परत येणार ना.
बरं चालतंय, तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं कौतुक करावं तेवढं. तुम्हाला डोळ्याला त्रास असताना सुद्धा, डोळ्यातून पाणी येत असताना सुद्धा तुम्ही गाडी चालवली, ती म्हणजे खास लक्षासाठी, दुसरं कोण गाडी चालवत नाही म्हणून तुम्ही बसला.
नाही.
काळजी घ्या आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हा धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हा प्रथम क्रमांकाचा मानकरी लक्षाचा जोडीदार पांडेकरांचा सोन्या आहे. दादा नमस्ते, प्रेक्षकांना पहिलं तुमचं नाव सांगा.
आविष्कार मोळ.
बरं, काय सांगाल लक्षाच्या आणि सोन्याच्या जोडीच्या विषयी, कशी पळाली?
गाडी चांगली पळली, आधी पण दोनदा पळलेली आहे गाडी, दोनदा फायनल राहिलेली आहे गाडी.
हां, कुठं आदतमध्ये पळाली होती? कुठं कुठल्या कुठल्या मैदानात पळाली?
हा आदतमध्ये हा आदत होता तेव्हा. अं, एकदा बोरला राहिलेली आणि एकदा खंडाच्या इथे एक मैदान होतं तिथं राहिलेली गोटावड्यात, एक नंबर केला होता.
बरं बरं गोठावडे. सोन्याची सोन्या कुठल्या खांदी ठामे?
दोन्ही खांदी पळतो पब्लिकनी, पण उजवीने आणतो आपण.
दोन्ही खांदी. तर आज गोळी ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल? डोळा आल्यात तरी पण गाडी चालवली.
<laughs> आणि त्यांनी पंधरा दिवसाचा आराम घेतलाय.
हां, पंधरा दिवसाचा तरी पण आराम घेतलाय.
हां हां एकच
बरं बरं
माग बलकोड्याला पण पडलो होतो ना.
गाडी
बरं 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 विमा काढला का?
त्यांनीच नियोजन केलं आहे, त्याला आज गाडी ठेवायची होती.
हा
बरं, विमा काढलेला आहे मित्रांनो. काळजी घेत जा गाडी चालवत असताना. जीव लय कार बैलांवर तुझा.
लय.
हा
होय, पहिल्यापासून दोन्ही जोडीवरती जीव.
हां हां
तूच गाडी चालवतो काय?
मीच शेव बारीक पण असून मीच आणला.
बरं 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 कुठली खरेदी आहे दादा ही?
ही ह्याच्यामधून घेतली, माळशिरसमधून.
माळशिरस. कु कुणाकडनं घेतलेली?
बारीक बच्चा सहा सात महिन्याचा असताना घेतलं. ते एक आहे भैया, काय भैया चोरामले.
भैया चोरमलेकडची खरेदी आहे. त्यांच्याकडची वासरं एक नंबरच असतात.
हां
आणि काय सांगताल, मैदान कसं झालं?
मैदान चांगलं आलं, काय रेसर निकाल वगैरे दिला.
बरं बरं. आगामी कसं काय तुमचं नियोजन असणार कुठल्या मैदानात?
आता सहाला बोरला पळून.
सहाला बोरला पळणार आहे, बोर भागात जवळच मैदान आहे तुमच्या.
हो,
बरं, चला, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.